maha news, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय. जवळवाडी येथील दरोड्याचा गुन्हा दाखल करून घेण्याच्या मागणीसाठी जवळवाडीच्या महिला आणि पुरुषांनी बुधवारी पोलीस ठाण्यात सुमारे 3 तास आंदोलन केले. खासदार निलेश लंके यांनी जवळवाडीच्या ग्रामस्थांची बाजू पोलिसांकडे मांडली. 8 दिवसात दरोड्याचा तपास पोलिसांनी लावावा. जवळवाडीच्या हरिनाम सप्ताहाच्या सांगता समारंभात पोलिसांचा जाहीर सत्कार करू, असे खासदार लंके यांनी यावेळी जाहीर केलं. जवळवाडीच्या ग्रामस्थांच्या मोर्चानंतर दरोड्याचा गुन्हा दाखल करून घेण्यात आला. जवळवाडी येथील सुरेश माणिक खाडे यांच्या आई, भाऊ अशा 3 जणांच्या घरावर सुमारे 7 दरोडेखोरांनी सोमवारी रात्री पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास हल्ला केला. यामध्ये दोघे जण किरकोळ जखमी झाले. 3 लाख रुपये रोख आणि 9 तोळे सोन्याचे दागिने असा 12,50,000चा ऐवज दरोडेखोरांनी लंपास केला आहे. सुरेश माणिक खाडे, त्यांचे बंधू बाळासाहेब खाडे आणि आई अशा तिघांच्या घराला बाहेरून कडी लावून 7 दरोडेखोरांनी सोमवारी रात्रीच्या नंतर 2:30 वाजण्याच्या सुमारास चोरी केली. सुरेश खाडे यांना मारहाण करून घरातील 9 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख 3 लाख रुपये चोरांनी नेले. त्यातील 2 लाख रुपये हे गावातील हरिनाम सप्ताहाची लोकवर्गणी होती. या पैशावर चोरट्यांनी डल्ला मारला आहे. मंगळवारी सुरेश खाडे आणि गावातील 4 लोक पोलीस ठाण्यात आले होते. त्यांनी दरोडा पडल्याची घटना सांगितली. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना ते भेटले. तुम्ही 4 चोरटे होते असे फिर्याद द्या, तपासात आणखी काही आढळले तर वाढीव कलम लावू असे पुजारी यांनी सांगितल्याचे समजते. खाडे अखेर घरी निघून गेले. बुधवारी सकाळी जवळवाडी येथील महिला ग्रामस्थ मोर्चाने पोलीस ठाण्यात गाठ आले. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांचा विजय असो, भारत माता की जय, वंदे मातरम अशा जोरदार घोषणाबाजी मोर्चेकऱ्यांनी केल्या. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव आणि नितीन दराडे यांनी शेवगाव येथे बंदोबस्तासाठी गेलेले पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्याशी संपर्क साधला. पुजारी यांनी दरोड्याचा गुन्हा दाखल करून घेण्याचे आदेश दिले. त्यानंतर दरोड्याचा गुन्हा सुरेश खाडे यांच्या तक्रारीवरून नोंदवला गेला. मोर्चेकरी पाथर्डी पोलीस ठाण्यात 3 तास बसून होते. खासदार निलेश लंके, शिवशंकर राजळे, गहिनीनाथ शिरसाट, बंडू पाटील बोरुडे, आदिनाथ खेडकर, सुभाषराव केकान, रफिक शेख, ॲडव्होकेट हरिहर गर्जे, बबलू वावरे, किसनराव आव्हाड, सुनील पाखरे, राम लाड, सुदर्शन खाडे, बाळासाहेब गोल्हार, बबलू गोल्हार, पुष्पा गोल्हार, शारदा खाडे, सविता खाडे, संगीता गोल्हार, विश्वास खाडे, भारत गोल्हार, संदीप खाडे, विशाल आंधळे, सुनील गर्जे, माणिक गोल्हार, संतोष नागरगोजे, शहादेव पानसरे, प्रमोद ढाकणे, सुभाष गोल्हार, नितीन केदार, सोपान डोंगरे, जगन्नाथ गोल्हार, दादासाहेब ढाकणे यांच्यासह जवळवाडीचे सर्व ग्रामस्थ यांच्यात चर्चा झाली. सुभाष केकान यांनी घडलेल्या घटनेची माहिती खासदार लंके यांना सांगितली.
मंगळवार दिनांक मंगळवारी तालुक्यातील जवळवाडी येथील खाडेवस्तीवर पहाटेच्या सुमारास दरोडा पडला. दरोड्यामध्ये त्या कुटुंबियाचे 9 तोळ्याचे सोन्याचे दागिने, कांदा विक्रीतून आलेली पैसे, त्याबरोबरच जवळवाडी येथे संत भगवान बाबा आणि संत बाबांभाऊंचा वार्षिक सप्ताह आहे, त्या सप्ताहाच्या निमित्ताने एकत्रित जमवलेली वर्गणी असा सुमारे 12 लाख रुपयाचा ऐवज दरोडेखोरांनी लंपास केला. यावेळी चोरट्यांनी कुटुंबियांना मारहाण केली. या कुटुंबियाच्या मारहाणीत एक जणाच्या डोक्याला गंभीर जखम झालेली आहे, हाताला मार लागलेला आहे, चाकूचा धाक दाखवलेला आहे. या घटनेचा फिर्याद देण्यासाठी जवळवाडीचे ग्रामस्थ पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये आले. मात्र पोलीस स्टेशनमधील प्रभारी अधिकारी तथा पोलीस निरीक्षक पुजारी साहेब यांनी मात्र फिर्याद घेण्यासाठी दरोड्याचा गुन्हा दाखल करू नये, कमी आरोपी दाखवा अशा प्रकारे ग्रामस्थांना सांगितले. गुन्ह्यातील आणि तपासामधील आम्हाला जास्त कळते का, का तुम्हाला कळते, अशा प्रकारची दमबाजी वजा शब्द देखील वापरलेले आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी त्या ठिकाणी फिर्याद न देता जवळवाडी येथे परत आले. त्यानंतर पुन्हा एकत्रितरित्या 100-150 लोक ग्रामस्थ पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये मोर्चाने आले. यावेळी पोलीस स्टेशनमध्ये जर पोलीस निरीक्षक फिर्याद दाखल करत नसतील, वरिष्ठांना पाथर्डी खूप आलबेल आहे, पाथर्डीच्या पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होत नाही, CR rate म्हणजे क्राईम रेशोचा जो दर आहे तो कमी आहे, हे भासवण्यासाठीचा प्रयत्न पोलीस निरीक्षकांचा होता. त्यामुळे ग्रामस्थांनी निर्णय घेतला, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करायचा नाही. पोलीस स्टेशनची फक्त पोलीस निरीक्षकांची साष्टांग दंडवत घालून त्यांना शुभेच्छा द्यायच्या चांगल्या कामकाजासाठी. SP कडनं जी त्यांची अपेक्षा धरलेली आहे का माझे काम न करता चांगले असावे, अशा प्रकारच्या अपेक्षेसाठी आम्ही आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये खूप मोठ्या संख्येनं लोकांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. आपले खासदार निलेश लंके साहेब यांनी देखील आंदोलकांची पोलीस स्टेशनमध्ये येऊन भेट घेतली. भेटीनंतर पोलीस निरीक्षकाशी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी दरोड्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. असे असले तरी सामान्य माणसा जेव्हा येतात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करतात तेव्हा पोलिसांनी मात्र गुन्हा दाखल करून न घेणं हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबीनं लाजिरवाणी बाब आहे. या सर्व घटनेची पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांनी चौकशी करावी. गुन्हा दाखल का करून घेतला नाही, या यंत्रणेमध्ये कोण कोण दोषी आहेत, या सर्वांची चौकशी करण्याची मागणी आम्ही आंदोलकाच्या वतीनं निलेश लंके साहेब, खासदार साहेब आणि एका निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक घारगे साहेबांकडे केलेली आहे.
त्या घटनेचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो, कारण जवळवाडी या ठिकाणी संत भगवान बाबा, संत वामन भाऊ यांच्या सप्ताहाच्या निमित्ताने जे वर्गणी गोळा केली होती, त्याचबरोबरीने त्या शेतकऱ्यांनी काही कांद्याची पट्टी होती, असं मुद्देमाल 13 लाख रुपयाचा मुद्देमाल आणि ती चोरी दरोडाचा प्रकार घडला. आणि काल पोलीस स्टेशनला ज्या पद्धतीने आपल्याला मदत करणं अपेक्षित होतं ती झाली नाही. आज त्या निमित्ताने आता केकान साहेबांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाची आपली मागणी एक आहे की तो दरोड्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता मी या पोलीस स्टेशनचे संबंधित PI त्यांच्याशी फोनद्वारे बोललो, पण आपल्या शेवगाव रूटवरून जरांगे पाटील जात असल्यामुळं ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर आपण त्या गोष्टी समजून घेऊ शकतो का आपण आल्यानंतर एखादा अधिकारी इथं पाहिजेच असा काय आपला हट्ट नाही. शेवट तो पण भाग आपला सुरक्षित राहिला पाहिजे. त्या त्या ठिकाणी गेलेले आहेत, तर त्यांनी संबंधित जाधव म्हणून PSI आहेत त्यांना तो गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत दरोड्याचा. दुसरा आता यांनी सांगितलं की काल एक लांडकवाडीला एक घटना घडली, त्या घटनेचा सुद्धा साहेब लवकरात लवकर तपास लागला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जो दरोडा घडलेला आहे, आता आमच्या काही लोकांनी सांगितलं की सप्त्याचा समारोपापर्यंत त्या चोरीचा तपास लागला पाहिजे. शेवट लोकांनी जी वर्गणी गोळा केलेली असती त्यामध्ये एक भावना असते. सगळ्यात मग तुमचे 13 लाख रुपये महत्त्वाचे नाही, पण ज्या सप्ताहासाठी वर्गणी गोळा केलेली असती त्यामध्ये एक भावना असते आणि ती भावना त्या ठिकाणी असते महत्त्वाची. त्यामुळे ते आरोपी लवकरात लवकर डिटेक्ट झाले पाहिजे. त्यासाठी तुम्ही ठरवलं, पोलीस प्रशासनाने ठरवलं तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही. तुम्ही एका दिवसात नव्हे एका तासात सुद्धा एखादा आरोपी तुम्ही डिटेक्ट करू शकता. त्यामुळे लवकरात लवकर ते आरोपी आमचे अखंड हरिनाम सप्त्याचं ज्या काल्याचं कीर्तन.
Maha news, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.